एस टी महामंडळाच्या ताफ्यामध्ये माझ्या कारकिर्दीमध्ये मी कुठल्याही प्रकारे जी सी सी तत्वावर म्हणजे भाडे तत्वावर बसेस घेणार नाही आणि त्यामुळे भाडे तत्वावर बस ही फक्त ठेकेदाराच्या फायद्यासाठी होते असा आजपर्यंतचा इतिहास झालेला आहे एस टी महामंडळामध्ये. त्यामुळे भाडे तत्वावर घेण्यापेक्षा माझ्या ह्याच ड्रायव्हरला, कंडक्टरला घेऊन मी एस टी महामंडळ पुढे नेण्याचा प्रयत्न करेन आणि निश्चितपणे होईल. गरजच पडली तर दोन हजार एकोणीस साली काही भरती प्रक्रिया थांबली होती. दोन हजार बावीस साली कोविडच्या कार्यकाळामध्ये काही कंडक्टर ड्रायव्हर हे आपल्याकडे आपण बाहेरचे घेतले होते. त्याचबरोबर काही संपकाळामध्ये कंडक्टर ड्रायव्हर हे बाहेरचे घेतले होते. त्या सगळ्या ड्रायव्हर कंडक्टरना प्राधान्य देऊन अजूनही काही भरतीची प्रक्रिया जर भविष्यामध्ये करायला लागली तर ती आम्ही करू, परंतु एस टी महामंडळ मात्र आर्थिक संकटातून हे आम्ही भविष्यामध्ये बाहेर काढू.